आता बातमी आहे ऑलिम्पिक धावपटू कविता राऊतनं केलेल्या आरोपांसंदर्भात. आदिवासी असतानाच राज्य सरकारकडून दहा वर्षांपासून माझ्यावर अन्याय होतोय असे गंभीर आरोप करत savarpada express म्हणून प्रसिद्ध असलेला अर्जुन पुरस्कार प्राप्त ऑलिम्पिक धावपटू कविता राऊतनं राज्य सरकारवर नाराजी व्यक्त केलेली आहे. आदिवासी असल्यामुळे आणि पाठीशी कुणीही गॉडफादर नसल्यामुळे दहा वर्षांपासून राज्य सरकारी नोकरीमध्ये डावललं जात असल्याचा आरोप सुद्धा कविता राऊतनं केलेला आहे.
दोन हजार चौदाचे आहे. माझ्या ज्युनियर्सला तुम्ही डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी केलं, मग एकट्या कविता राऊतला ॲज अ कोच म्हणून तुम्ही का उभं करता? दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत मी मंत्रालयामध्ये चक्कर मारते, तर मला पण प्रश्न हाच आहे की का डावललं जातं? आत्ता मला त्याची खात्री झाली की मी एक आदिवासी आहे, माझ्या पाठीमागे गॉडफादर नाही आहे म्हणून मला डावललं गेलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.